महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना पत्रकारांनी विचारले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सोबत येत आहेत. त्याच्यावरती त्यांचा राग एवढा प्रचंड होता की त्यांनी पत्रकाराला असं झाप दिशी बाजूला सारलं आणि त्यांनी म्हटले कामाच बोला. त्याच्यावरती मला जबरदस्त हसायला आलं. तुम्ही हे दोन क्लिप बघा, मी त्याच्यासोबत अजून एक क्लिप देतो, त्यानंतर आपण येऊ.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाच बोला यार, काय तो कामाच बोला यार.
ओ सरक सरक उधर, ओ सरक सरक उधर.
गजब बेइज्जती है.
आता ह्यावरून तुम्हाला समजलं असेल या दोन्ही क्लिपा बघितल्यानंतर की आज महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदेची व्हॅल्यू किती आहे. मान्य आहे त्यांनी की उद्धव ठाकरेंचं जे शिवसेना होती ते शिवसेना फोडली, सगळे लोक घेऊन गेले, उद्धव ठाकरेंचं चिन्ह गेलं, बाप गेले, परत बऱ्याच गोष्टी त्यांनी हे केले. परत 3-4 वर्षामध्ये त्यांनी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादीवरती बोलून आपले दिवस काढले, काम वगैरे काय केलेलं नाही. महाराष्ट्र फक्त आणि फक्त त्या अदानीच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी आणि मोदी शहाला खुश करण्यासाठी चाललेला महाराष्ट्रामधला मुजरा होता. आणि ज्या वेळेस हे किती केलं तर मोठे राजकारणी आहेत, घराणेशाही एका घराण्यातले आहेत, एका रक्तातले आहेत, हे लोक जर एक होणारच आहेत कधी ना कधी, आज नाही उद्या, आणि झालं तरी महाराष्ट्रासाठी चांगलं आहे, कारण महाराष्ट्रातली जनता त्या दोघाकडं एक होऊन बघण्यासाठी इच्छुक पण आहे. पण हीच गोष्ट एकनाथराव शिंदेला एवढी बेकार खनकली, एवढी बेकार खनकली की त्यांचा तो राग पहिल्यांदा एवढा राग दिसून आला. तर ह्याच्या पाठीमागचं कारण काय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक उदाहरण तयार होण्यासारखं दिसतोय का, की एक पक्ष एका पक्षातून बाजूला काढणे, त्याचं चिन्ह बिन्ह, त्याला मुख्यमंत्री करणे, नंतर असं त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवणे की त्याच्याशिवाय महाराष्ट्रामध्ये काहीच होणार नाही, त्याची पुढची इलेक्शन त्यांच्याच नेतृत्वामध्ये लढली जाईल, तेच मुख्यमंत्री होतील, परत हरभऱ्याच्या झाडाहून त्यांना ढकलण्यात येतंय का आणि ढकलायचा प्रयत्न होतोय का? कारण हे शेवटी मुरलेले राजकारण्यांची फळीमध्ये एकनाथराव शिंदे एक नवीन पाखरू झालेला आहे. सगळेजण त्यांची मजा घेतले, सगळेजण त्यांची बऱ्यापैकी उपयोग करून घेतला. एकनाथराव शिंदे मनाने एक खूप चांगले व्यक्ती आहेत, पण ॲज अ राजकारणी म्हणून त्यांनी राजकारणामध्ये स्वतःचं मनावाशी छाप सोडण्यामध्ये ते अयशस्वी ठरले, कारण त्यांच्याकडे स्वतःची आयडिओलॉजी नव्हती. ज्यावेळेस त्यांनी पक्ष घेऊन गेले त्यावेळेसच ते समजून आले की ते फक्त आणि फक्त एकट्याच्या जीवावरती चालवलेलं किंवा वरच्या वरदस्त्याच्या लोकांच्या मर्जीनं त्यांना पक्ष भेटला, चिन्ह भेटलं, मुख्यमंत्रीपद भेटलं, आणि ते जोपर्यंत त्यांची इच्छा आहे तोपर्यंत त्यांना मुख्यमंत्री ठेवतील किंवा त्यांना ते पक्षप्रमुखसुद्धा ठेवतील. आता चित्र बदलत चाललेले आहेत आणि बदलत्या चित्रामध्ये एकनाथराव शिंदे कुठं ना कुठं बैगानी शादी में अब्दुल्ला दिवानासारखं काम होत आहे का त्यांचं?
कारण त्यांची स्वतःची आयडिओलॉजी काय आहे? ते असं म्हणतात की बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे वैचारिक वारसदार आम्ही आहोत. मग उद्धव ठाकरे कोण आहेत? मग राज ठाकरे कोण आहेत? मग त्या दोघांच्या कम्पेअरमध्ये तुम्ही कुठं आहात? जर तुम्ही बाळासाहेब ठाकरेचे वैचारिक वारसदार असता तर तुमची जी आज फरफट चालू आहे त्याच्यावरती तुम्ही हजार वेळा लात्या मारल्या असते, हजार वेळा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपद सोडून दिलं असतं. पण तुमची जाणीवपूर्वक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फरफट केली जाते आणि त्याला तुम्ही गप गुमान्यानं मूग गिळून शांत बसलेले आहात किंवा तुम्ही ते पचवत आहात. तुम्हाला डायजेस्ट होईना, तुम्हाला तो त्रास होतोय. अमित शहा तुमचं ऐकत नाहीत, अमित शहानी तर तुम्हाला कोललेलं आहे बऱ्यापैकी. मग तुम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं पूर्ण जे सत्यानाश केलात किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण दिलात, गद्दारी किती चांगल्या पद्धतीनं करायची असते आणि किती मोठ्या प्रमाणावर करायची असते. चोरी माणूस सगळेजण करतात राजकारणामध्ये, पण तुम्ही पक्ष चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलेत आणि शेवटी तुमची अस्वस्थता ज्याप्रमाणे दिसत आहे त्याप्रमाणे तुमचं राजकीय आणि राजकीय करिअर खूप काय लांब दिसत नाही. आणि त्यासोबतच तुमच्या पक्षामध्ये 2-4 लोक असे आहेत की तुम्हाला ते विरोध करताना दिसतील थोड्या दिवसात. ते कुठं ना कुठं आता भाजप जे तुम्हाला तेवढ्या मोठ्या पक्षातून, तेवढ्या प्रस्थापित बाळासाहेब ठाकरेंच्या नावाच्या पक्षातून तुम्हाला काढत असतील तर तुमच्या पक्षातून 80-90% आमदार काढायला किती उशीर लागणार आहे त्यांना, आणि ते लवकरच करतील पण. आणि त्याच्यामध्ये आज एकनाथराव शिंदे कुठं सस्टेन करतात, एक्झिस्ट तरी करतात का? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथराव शिंदे एक असे एक्झाम्पल होऊन जातील की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हास्यास्पद एक व्यक्ती जर म्हटलं तर ते एकनाथराव शिंदे होतील. जेवढ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं यूज करायचं तेवढ्या चांगल्या पद्धतीनं भाजपानी, अमित शहाजींनी, नरेंद्र मोदीजींनी तुमचा देवेंद्र फडणवीस असो, ठाकरे साहेब असो किंवा आणि महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये अडाणीला मदत करण्यासाठी भरपूर तुमचा वापर करून घेतला, त्याचे तुम्हाला फळही भेटले. तुम्ही उपमुख्यमंत्रीपासून मुख्यमंत्री झालात, परत अंधाधुंद तुमच्या पब्लिसिटीचा जो ग्राफ होता भयानक वाढला. पण तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की आता कामाचं बोला यार, मग गेल्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रासाठी तुम्ही काय काय कामं केलीत? तुम्ही फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंना गलिच्छ शिवीगाळ करणे किंवा त्यांना टीका करण्याच्या पलीकडे गेल्या 3 वर्षामध्ये तुम्ही काहीच केलेलं नाही. आज खरं बोलल्यानंतर तुम्हाला एवढा का राग यावा? गेल्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही महाराष्ट्राचे उद्योगधंदे वाचवण्यासाठी काम केलात? अजिबात नाही. महाराष्ट्रातले जे बेरोजगार पोरं होते त्यांना कामं देण्यासाठी काम केलात? अजिबात नाही. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना भाव देण्यासाठी काम केलात? अजिबात नाही. महाराष्ट्रातल्या स्मॉल स्केल इंडस्ट्रींना सस्टेन करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेत? अजिबात नाही. मग तुमच्यासोबत कामाचं काय बोलायचं? आणि तुम्हाला खरा प्रश्न विचारला तर एवढा राग येण्याचं कारण काय? कारण ते पत्रकार योग्यच प्रश्न विचारत होते की राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे सोबत आल्यानंतर तुमची जी चिडचिड होत होती त्याच्यावरून समजून येत होते की तुमची आजची स्थिती काय आहे.
आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे एक्झाम्पल होत असतील किंवा होणार असतील तर त्यांना उदाहरणं दिलं जाईल की तुझा राजकारणामधला एकनाथ शिंदे होईल. त्या सिच्युएशनला एकनाथराव शिंदे बसलेले आहेत आणि महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रातल्या जनतेची तुम्ही खूप फसवणूक केलेली आहे. कामाच्या बाबतीमध्ये बोंबाबोंब होती महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये. तुम्ही फक्त आणि फक्त अदानीसाठी, अंबानीसाठी, अमित शहासाठी, नरेंद्र मोदीसाठी काम केलेले आहेत आणि हा महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बाळासाहेब ठाकरे तर अजिबात माफ करणार नाहीत. जर बाळासाहेब ठाकरे असते तर ते संजय राऊत जसं म्हणतात त्या पद्धतीने तुम्हाला पहिले चाबकानं झोडलं असतं. दुसरी गोष्ट, राज ठाकरे उद्धव ठाकरे एक होतील का? झालेही पाहिजेत, चांगली गोष्ट आहे. हे घरं फोडणारे जे लोक आजची पार्टीवाले आहेत त्याच्यापेक्षा ते जर जुळलंच तर महाराष्ट्रातल्या लोकांची जी दुविधा मनस्थिती आहे, ठाकरे ब्रँड आहे आणि ठाकरेंची एक वलय आहे महाराष्ट्रामध्ये, ती एक झाल्यानंतर अजून चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये रुजेल. आणि हिंदुत्वाच्या नावानं, जे भामट्या हिंदुत्वाच्या नावानं या महाराष्ट्राला आज लुटलं जातं आहे, एकनाथराव शिंदे असेल, भाजपचे लोक असतील, त्यांना भाजपाचं हिंदुत्वाचं बिंदुत्वाचं काहीच देणं घेणं नाही, यांना हिंदुत्व शब्दसुद्धा माहीत नव्हता. बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं भाजप महाराष्ट्रामध्ये पाय पसरले आणि शिवसेनेच्या डोक्यावर पाय ठेवून आज भाजपाने स्वतःचं साम्राज्य उभा केलेलं आहे. आणि त्या शिवसेनेला हे मारण्यासाठी म्हणजे सगळ्यात मोठं भाजपचं कारस्थान आहे. आणि जे शिवसेनेचा अजेंडा होता त्या अजेंड्याला कॉपी करून त्यांनी RSSचा अजेंडा राबवला. हिंदुत्वाच्या नावाखाली RSSचा अजेंडा राबवून बाळासाहेब ठाकरेंना आणि बाळासाहेब ठाकरेच्या विचारांना ते तिकडं घेऊन गेल्याचं दाखवतात. हे लोक मेंढीच्या कातड्याखाली लोंबडी म्हणजे कोल्हे आहेत. हे लोक हे कायमचे घात करत असतात. हे ना बाळासाहेब ठाकरेचे झाले नाही तर ते उद्धव ठाकरेचे काय होतील, आणि उद्धव ठाकरेचे नाही झाले तर ते एकनाथ शिंदेचे काय होतील. महाराष्ट्राच्या राजकारणामधलं एक्झाम्पल म्हणजे एकनाथराव शिंदे. जर ह्याच्या पुढं कोणी फसवेगिरी केलं आणि त्याचा जर पुढं चालून तुला काय व्हायचं असं जर म्हणत असतील तर ते म्हणतील की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे होऊ नको अजिबात. चला, धन्यवाद. गद्दारीला उत्तर मिळण्याचे दिवस चालू झालेले आहेत.